दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमची संपूर्ण ओळख द्या ना थोडक्यात.
अ, माझं नाव योगेश किशोर पाटील, कंबोनवली.
आज अ, तुमच्या दावणीविशेष अ, काय माहिती द्याल तुम्ही?
आमच्या दावणीला सहा बैला आहेत. सहा पिन चार या खांदी पलातात अशी बैला ठेवल्यात मी. कोणता कुडून पिन टाका, काहीच कमी नाही.
आज ना मित्रांनो, आपण अ, ज्या दावणीला भेट देतोय ते आपले सर्वांचे लाडके अ, तात्या यांच्या दावणीला भेट देतोय कुठेतरी.
तात्या.
कारण कसं आहे, एक अ, मैदानातल्या आपण बोलतो ना जी बॅकबोन, ते आज आपल्यात नाही आहे कुठेतरी.
हं.
पण अ, त्यांचा हा वारसा टिकवण्यासाठी आज अ, त्यांचे सर्व सहकारी मित्र मैदानात आहेत. दादा, आज अ, कशा प्रकारे गुलाल झाला, काय सांगाल आजच्या मैदानासाठी?
आज आम्हाला देसवाल्यांची मोठी जोडी पकडली. आमची तर आजात वासरं आहेत दोन्ही. आम्ही खेळलो त्यांच्याशी, पण मस्त शर्यत केली.
आज अ, कुठेतरी बोनोली गाव म्हटलं तर एक अ, शर्तींसाठी सर्वात अ, टॉपचा म्हणजे बोनोली गाव कुठेतरी मानला तो, काय सांगाल तुम्ही?
बोनवली गावाचा म्हणजे कसं आहे, कानाकोपऱ्यात गाव होता, कोणाला पहिले माहिती नव्हता. पण या शर्तींमुळे आमच्या गावाचं नाव झाला. बंदीत शर्ती केली आमच्या तात्यानी, त्याच्यामुळे या गावाचं आमचं नाव झाला. पण आज तात्या नाही, आम्हाला त्याची कमी वाटतं.
आज अ, तुमच्या दावणीला एवढी मोठी भली मोठी दावण आहे, सहा नंदी म्हणजे खूप अ, मोठी गोष्ट आली. अ, कसे सांभाळता, कशा प्रकारे तुमचा सर्व काय नियोजन असतं गोट्याचा, काय सांगाल?
मग आमची मुलं आहेत सर्व गावातील, ती आम्हाला सहकार्य करतात. दादा तू नको काय करू, आम्ही हाय करतो. पाठिंबा आहे त्यांचा सर्वांचा मला, त्या शिरवली बोनवली सर्व लोकांचा.
अ, आज अ, ज्याप्रमाणे ना मला तरी आठवतं ना, तात्या कुठेतरी मैदान भरवायचे, मोठमोठाले मैदान भरवले त्यांनी, अ, त्याच्याविषयी काय सांगाल?
तात्यांच्या विषयी सांगू तेवढा कमीच आहे. कसं तात्या लय मोठा व्यक्ती होता. तात्यांमुळं आमचं नाव आहे. बाकी
नक्कीच ना मित्रांनो, कारण कसं आहे, अ, त्या व्यक्तीने मैदानाचं आकर्षण असो काही असो, एक आगला वेगळा अ, कुठेतरी मागच्या वर्षी मला देखील आठवतंय का त्यांनी सत्कारात्मक म्हणजे जे जुने जुने पुराणे नंदी होते त्यांना देखील खूप मोठे ज्यांनी बिनजोड क्षेत्र होऊन त्यांचा एक दहा दहा पंधरा पंधरा वर्ष झालती, त्या नंदींचा देखील मागच्या वर्षी त्यांनी सत्कार केला नामांकित. आणि तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
तसंच आम्ही प्रयत्न करू तात्यांच्या बड्डेच्या दिवशी आम्ही सर्व यांचा स लेकडवाल्यांचा सन्मान करू आणि काय ते ट्रॉफ्या देऊ.
अ, मित्रांनो, बोनोली मैदान म्हटलं ना कुठेतरी आकर्षक असतो, म्हणजे कधी एक वेगळी ट्रॉफी भेटते, कधी ढाल भेटते, कधी सायकली, आज तर सायकली भेटला, काय सांगाल?
सायकली म्हणजे अशा ठेवल्या लोकांचा मनोरंजन व्हायच्यासाठी ठेवल्या. जाऊ दे, आपल्याला काय अड्ड्यात काहीच नाही कमाई, खाली आम्ही शोक तात्यांची आठवण म्हणून या सायकली.
अ, कुठेतरी तात्यांचं नाव टिकून राहिला पाहिजे म्हणून कुठेतरी मैदान घेतात, म्हणजे एक चांगली गोष्ट आहे, काय सांगाल?
तात्यांचं नाव हमेशा टिकून राहील ना. आमचं कसं मंडळ आमच्या पाठीशी आहे, तर आम्ही तात्यांचं नाव मोठाच करणार.
अ, मित्रांनो, कुठेतरी पाहू शकतात आज मुंबईमध्ये ना अ, पाहिजे तसे अड्डे नाही आहेत, पण काय जे मानाचे अड्डे आहेत, कुठेतरी एक उसटणा झाला, बोनिल झाला, हे खूप मोठे अड्डे आहेत. ज्याप्रमाणे अ, पश्चिम महाराष्ट्रामध्ये घाट भागामध्ये अ, खूप सारे हिंदकेसरी चार चार पाच पाच मैदानं असतात, त्या ठिकाणी हरकत मुंबईमध्ये एक मोजकेच मैदान आहेत बोटावर मोजण्या एवढे का त्या ठिकाणी खूप चांगल्या शर्यती होतात आणि गाडा मालक खुश देखील होऊन मैदानातून घरी जातो. काय सांगाल?
मैदानातून आपल्या मैदानातून कसा ट्रॉफिक बिपिक न खुशीने जातात सर्व घरी. नाही तर याची आवड लागते लेकडवाल्यांना, काय बनवली काहीतरी बक्षीस भेटेल मगून इथे येतात गाडा मारत सर्व.
आज ज्याप्रमाणे तुम्ही बोलता ते आपल्या एक अ, आदत अ, नाहीतर छोट्या वासरांनी मैदान गाजवलं, त्याबद्दल काय सांगाल तुमच्या या वासरांची माहिती?
आता मैदान हमेशा गाजवणार हे वासरा ना. आम्ही मे महिना लागला ना धमाका करणार, सर्व गाड्यांवर फिरवणार नावा, मोठ्या मोठ्या गाड्यांवर, जे बी मोठी असतील ना नावं त्यांनाच फिरवणार, अशी वासरं आहेत माझी.
अ, दादा, या वासरांबद्दल तुम्ही काय सांगाल, कोणते काय काय नाव आणि
एक आहे शंभू आहे, छोटा शंभू, गुरु आहे, रंगा आहे, एक चेंडू आहे ना हरी आहे.
मग हे कुठेतरी ना अ, तात्या असताना त्यांनी यांची कुठेतरी नीव ठेवलेली, ही वासरं उद्या जाऊन त्यांचं नाव पुढं करतील.
शंभर टक्के करणार.
अ, वासरांबद्दल तुम्हीच माहिती द्या, को- काय कुठनं खरेदी झाली, काय कसं काय?
तात्यांनीच खरेदी केले खरसुंडीच्या बाजारातून, पस्तीस हजाराचा वासरू आणले हो, रंगा ना. आता ही खरेदी गुरु केला आम्ही नाशिकवरून ना,
म्हणजे कुठेतरी त्यांची एक आठवणच पलते मैदानात.
आठवण म्हणून.
अ, आणखी ना अ, ज्याप्रमाणे तात्यांचं नाव काढलं तर तात्या अ, मैदानातही देखील ना फक्त सांगायचे बाबा याची गाडी तर याच्याशी खेळ, सगळ्या मग ते सगळ्यात मैत्रीपूर्ण शर्यत करायचं तात्या करायचे, काय सांगाल?
कसा तात्या आम्हाला कुठंतरी थांबवायचा जाव संबंध होता तात्यांचं, याच्या नका शरद त्याच्या नका. पण आता आम्ही तर सर्वांच्या खेळू शरद, कशी जवळजवळची लोक आम्हाला विचारायला येतात.
अ, आणखी ना अ, ज्याप्रमाणे तुमच्यासोबत सर्व टीम आहे, सर्व भाऊबंद आहेत, तुमचं कुटुंब तुमच्या पाठीशी आहे, त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
कस आमचा प्रेम आहे सर्वांवर, मगून आमच्या तात्यांचा प्रेम होता तसाच आमचा बी राहणार सर्वांवर, बस तेव्हाच आमच्या पाठीशी आहे.
अ, चालेल, तुमचीच अशी ना ही धावण पुढे पुढे जात राहो, कायमस्वरूपी गुलाल घेत राहो आणि असेच एक मोठे मोठे बिंदोडचे मैदान देखील तुम्ही घेत राहो हीच अपेक्षा करतो.
पेक्षा धन्यवाद.